नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या खूप रागात डॅडींकडे जातो आणि डॅडीने म्हणतो की डॅडी, तुम्ही असं का केलं माझ्यासोबत? अहो, मी तर तुम्हाला देव मानतो, पण तुम्ही माझ्यासोबत जे वागलाय डॅडी ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तुम्ही भाग्याचा विचार केला नाही. तुम्हाला भाग्याच्या इज्जतीपेक्षा, माझ्या बहिणींपेक्षा तुम्हाला शाळेची इज्जत जास्त महत्त्वाची वाटली. डॅडी, हे मी तुमच्याकडून अपेक्षित केलं नव्हतं, यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. डॅडी, तुम्ही असं करचाल मला असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. तुमची ही जबाबदारी होती की शाळेच्या आधी तुम्ही माझ्या बाजूने उभे राहाल, पण तुम्ही आज सपशेल हरलात डॅडी. मी तुमच्याशी या विषयावर कधीच बोलणार नाही आणि कधी माफसुद्धा करणार नाही. असाच तो तिथून निघून जातो. तुळजा म्हणते की बघितलं डॅडी, तुम्ही ज्याला नंदीबैल म्हणत होता ना तो तुमचा शिंग घेऊन आलाय. लक्षात ठेवा, आता तुमचं माकडाचं गाढव व्हायला जास्त दिवस लागणार नाहीत. तुम्हाला हे सूर्याचं रूप बघायचंच होतं ना, घ्या हे घ्या सूर्याचं नवं रूप. आता जो ज्या पद्धतीने तुमच्यासमोर उभा राहिला ना तो थोड्या दिवसांनी त्याची संपत्ती सगळी त्याच्या नावावर आहे हे कळाल्यावर तो तुमच्या पुढे कसा उभा राहील यावर जरा लक्ष ठेवा. डॅडी म्हणतात की काय आहे ना, नंदीबैल आहे तो नंदीबैलच राहणार. आणि तुला आत्ता असं वाटतंय ना की तो मला बोलून गेला, पण त्याचा राग उतरल्यानंतर सगळ्यात आधी तो माझ्या येऊन पायाशी नाक चोळेल, तू लक्षात ठेव असं तुळजाला म्हणतात. तुळजा म्हणतात की आता तुमची पण जिरवली नाही तर मी पण तुळजा सूर्यकांत जगताप नाही डॅडी, लक्षात ठेवा असं म्हणून तीसुद्धा तिथून निघून जाते. शत्रू म्हणतो की डॅडी, हे काय करायचं आता याचं? डॅडी म्हणतात की काही नाही, येईल थोड्या दिवसांनी, मलासुद्धा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, त्याचा राग जास्त काळ राहणार नाही. डॅडी तिथे शांत बसतात. सूर्या घरी जातो. सगळ्या बहिणी डॅडींविषयी कशा आहात ते विचारलं तेव्हा राजू म्हणते की भाग्यासाठी त्यांनी सांगितलं नाही ना तुला, भाग्याची इज्जत वाचवण्यासाठी डॅडीने सांगितलं नाही. सूर्या म्हणतो की नाही, असं काही नाही, खरं तर डॅडींनी सांगायला होतं पण त्यांनी सांगितलं नाही, यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. त्याला भाग्या कुठेच घरात दिसत नाही म्हणून तो म्हणतो की भाग्या कुठे आहे? तर राजू म्हणते की ती एकटीच बसली आहे तिकडे. सूर्या म्हणतो की तुम्हाला काय अक्कल आहे का, कशाला तिला एकटीला ठेवलं त्या रूममध्ये, परत तिने काय करून घेतलं तर, म्हणून तो पळत भाग्याच्या रूममध्ये जातो. भाग्या परत माफी मागायला लागते, दादा मला माफ कर, माझं चुकलं, मी खरं तर पुण्याला जायलाच नको होतं. हे एकदा सूर्या म्हणतो की अगं वेडी आहेस का तू, दुसऱ्यांसाठी तू का तू नाही बाहेर जायचंस, तू पंख पसर, उंच उड, पण फक्त तू बाहेर जाण्याआधी व्यवस्थित स्वतःची स्वतः संरक्षणाची काळजी घ्यायला लाग, तू स्वतःचं स्वतः सुरक्षित राहशील अशी काळजी घे, बाकी काहीच नाही, पण तू उडायचं विसरू नको, काहीही झालं तरी लक्षात ठेव दादा तुझा आहे आणि तू हे सगळं मला विश्वासात घेऊन सांग, मी तुझ्यावर कधीच शंका घेणार नाही भाग्या, एवढं लक्षात ठेव की तुला मला खूप शिकवायचं आहे, खूप मोठं करायचं आहे, तुला तुझ्या पायावर उभं करायचं आहे, त्यासाठी कुठल्याही वाटीत आडवी आलेली माणसं मी अशीच बाजूला करेन. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव भाग्या, काहीही झालं तरी तुझा तुझ्या दादा माग तुझा दादा तुझ्या मागे कायम उभा आहे, फक्त असं काही परत करताना लपवून ठेवू नकोस. हे ऐकताच भाग्या म्हणते, हो दादा, इथून पुढे मी तुला वचन देते, काही झालं तरी मी सगळ्यात आधी तुला सांगणार. माझा दादा माझ्यासोबत असताना मला कशाचीच काळजी नाही. सूर्या खुश होतो. सूर्या भाग्याला खूप समजावतो, तिला सगळ्या टेन्शनमधून बाहेर काढतो आणि बाहेर जातो. सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. डॅडी, शत्रू आणि छत्री दारू प्यायला बसलेले असतात. तेव्हा छत्री दारू वाढत असतो. डॅडी म्हणतात की चिरंजीव बसा आता. तेव्हा शत्रू म्हणतो की काय डॅडी, तुम्ही हा एवढा नंदीबैल तुमच्या पुढे येऊन बोलून गेला आणि तुम्ही काहीच बोलला नाहीत. डॅडी तुम्ही मला फक्त आदेश द्या. त्याला उभा चिरतो उभा. डॅडी म्हणतात की अरे चिरंजीव बसा तुम्ही. तेव्हा शत्रू म्हणतो की जा हो हे छत्री, जा बंदूक काढून आण. डॅडी म्हणतात की छत्री बसा तुम्ही, बंदुकीने कोण चिरता येत नाही. शत्रू खाली बसतो. छत्री आपलं खोटं आव्हानून हसत असतात. शत्रू म्हणतो की हसतोयस काय डॅडी, तुमचं हे बोलणं मला अजिबात पटत नाही. एका वेळेला बोलता की त्या नंदीबैलाला सगळं व्यवस्थित त्याची इज्जत दाखवून द्या आणि तुम्ही वेळ आली की मागे हटता. डॅडी म्हणतात की कसं आहे ना चिरंजीव, तुम्ही लक्षात ठेवा, सूर्याच्या मागे अख्खं गाव आहे, ज्याच्या मागे त्याची जात, धर्म आणि अख्खं गाव आणि मागे कार्यकर्ते असतात, त्यांच्या नादाला लागायचं नाही. नादाला लागायचं पण ते व्यवस्थित प्लॅनिंग करून. आणि तुम्ही हे विसरू नका की आपली बकरी कशी मागे आहे. तुळजामुळे तो सुद्धा सूर्य आता तुळजासारखा बोलायला लागलाय. शत्रू म्हणतो की हो डॅडी, तुम्ही बघितलं ना ती कशी चराचरा बोलून गेली, असं वाटतंय तिची जीभ हसडून द्यावी. तेव्हा डॅडी म्हणतात की काहीही करून आपल्याला तुळजाचा बंदोबस्त करायला हवा. शत्रू म्हणतो की अहो त्याचा काय बंदोबस्त करायचा, सूर्या संपला की तीही अशीच संपली, तुम्ही समजून जावा. डॅडी म्हणतात की नाही चिरंजीव, ह्या दिसतं एवढं प्रकरण सोपं नाही आहे, त्याला आता व्यवस्थित गुंडाळलं पाहिजे, नाहीतर आपलं भांडं सगळं उघडं पडायचं. शत्रू म्हणतो की डॅडी तुम्ही फक्त आदेश द्या, त्या सूर्याचा कसा काटा काढायचा हे मला व्यवस्थित माहिती आहे. डॅडी म्हणतात की हो चिरंजीव, आपण सगळं व्यवस्थित करू, पण थोडे दिवस आता आपल्याला शांत राहायला पाहिजे. सूर्याच्या नजरेत येताच आपलं सगळं संपेल. शत्रू म्हणतो की डॅडी आता माझा स्टॅमिना संपला, मी जातो. तो तिथून उठून दारू पिऊन निघून जातो. डॅडी म्हणतात की काय रे छत्री, या शत्रूचा स्टॅमिना थोडा वाढवायला हवं नाही का, नाहीतर असं कसं लगेचच संपून जातोय. लगेच शत्रू दारू पिऊन बाजूला कोपऱ्यात जातो आणि त्याच्या गर्लफ्रेंड मंजूला फोन करून म्हणतो की काय गं मंजू, तुला माझी इतकी आठवण येते तरीसुद्धा तू मला फोन का नाही करत? अगं तू मला फक्त फोन करून सांगत जा, बोलवत जा, तू म्हणशील तिथे मी हजर राहीन. तेव्हा तो परत त्याच्या ठरलेल्या रूमवर लॉजवर जायचं ठरवत असतो. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर सूर्या देवपूजा करत असतो. इकडे शत्रू फुल दारू पिऊन असतो, त्यामुळे तो तेजूचा छळ करायला लागतो. दरवाजा उघडल्या उघडल्या तेजूला म्हणतो की तेजू, असं बोलून कानाखाली मारतो. तेजू तिथेच पडते. ते म्हणते काय झालं, तुम्ही का असा माझा छळ करताय, मी काय केले? शत्रू म्हणतो की काय गं, तुझा भाऊ एवढा उच नाकाने येऊन बोलून गेला, तू त्याला काहीच का बोलली नाहीस, त्याला काय वाटतं? तेव्हा तेजू म्हणते की काय चुकलं दादाचं, दादा बरोबरच बोलत होता, डॅडींना काय गरज होती भाग्याविषयी लपवायची, त्यांनी जर ते सूर्यादादाला सगळं सांगितलं असतं तर ही वेळच आली नसती आणि तो चिडणार हे साहजिकच आहे.
शत्रू म्हणतो की आता तू मला शिकवणार का, शिकवणार का मला, असं म्हणून बेल्ट काढून मारायला लागतो. सकाळ झाल्यानंतर सूर्य आपली तुळशी पुढे दिवाबत्ती करत असतो. तो बघतो की भाग्य आपली नाराज बसलेली असते. राजू भाग्याचं मन वळवण्यासाठी लाडूचा बेत करते. लाडू जास्त कोण वळणार याची कॉम्पिटिशन चालू होते. जो जास्त लाडू वळणार त्यालाच ते खायला भेटणार. धनू खायच्या नादाने बसते, पण भाग्याला विचारताच भाग्या नाही मी बघेन नंतर नंतर असं म्हणते. राजू म्हणते की भाग्या तुला तर आवडतात न ग लाडू वळायला, तरीसुद्धा तू का नाही येते. भाग्याचा मूड ऑफ आहे बघून सूर्या तिच्याजवळ जातो, तिची समजूत काढतो, म्हणतो की भाग्या तुम्हाला नाही लाडू करून देणार का. हे ऐकताच भाग्या म्हणते की दादा तू फक्त सांग तुला किती लाडू खायचेत, मी आत्ता वळून देते. तेव्हा सूर्या म्हणतो की मला असं वाटलं होतं की तू मोठी होशील, जॉब करशील, स्वतःच्या पायावर उभं राहशील, पण तू काय, तू साधी लाडूसुद्धा वळू शकत नाही. त्याचा हा जोक करताच भाग्य हसायला लागते आणि तिथे लाडू वळायला बसते. हे बघताच सगळेजण आनंदी वातावरण असतं. तुळजा सूर्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण सूर्या बोलतो की बोल तुळजा काय झालं. तुळजा म्हणते की तुझं हे रूप मी किती दिवस झालं बघायचं होतं मला, तुझ्या या रूपाला खरं तर मी साथ देते. तू डॅडींच्या विरोधात जे काल उभं राहिलंस ते मला खरंच खूप आवडलं, तू असाच उभा राहत जा. सूर्या म्हणतो की डॅडी काल चुकले, पण नेहमी ते माझ्याविषयी चुकीचा विचार करणार नाहीत. हे ऐकताच तुळजा म्हणते की मनातल्या मनात सूर्या तुझ्या मनाची घालमेल मी समजू शकतो, तुझ्या मनात आता काय चालू याची मला कल्पना आहे, पण विश्वास ठेव तुला आता असंच सामोरे जावं लागेल असं म्हणून ती आपली सांगत असते. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.